पिंपरी चिंचवड महानगरपालिका तसेच दिव्यांग भवन फाउंडेशनच्या आयोजित पर्पल जल्लोष दोन हजार पंचवीस दिव्यांगांचा महाउत्सवाचे कार्यक्रमाचे आज सकाळ दहा वाजतापासून आयोजन करण्यात आले आहेत. आपल्या समवेत अम, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त स्वतः अ, शेखर सिंग आहेत. सर, एकंदरीत कार्यक्रमाची रूपरेषा ही कशी?
अ, एकंदरीत कार्यक्रमाची रूपरेषा जे आहे आपली सतरा, अठरा, एकोणीस तीन दिवसाचा आपला संपूर्ण कार्यक्रम आहे, ज्याला आपण पर्पल जल्लोष म्हणतो. पर्पल नेहमी is a colour जे डिसेबिलिटी सेक्टरशी आता अ, जगभरात एक लिंक झालेला आहे to identify the whole ecosystem, म्हणून आपण पर्पल जल्लोष याला नाव दिलंय. आता तीन दिवसाच्या संपूर्ण प्रोग्राममध्ये खूप वेगवेगळे प्रकारचे याच्यामध्ये आपण इव्हेंट्स, काही पॅनल डिस्कशन वगैरे ठेवले. त्याच्यामध्ये प्रामुख्याने जर सांगायचं झालं तर आपला जे असिस्टिव्ह डिव्हायसेस असतात, म्हणजे जे दिव्यांग बांधवांच्यासाठी व्हीलचेअर असेल, स्मार्ट केन असेल, असे असिस्टिव्ह डिव्हायसेसमध्ये काम करणारे स्टार्टअप्सचा आपण एक अ, प- इथे एक्झिबिशन ठेवलं आहे. चाळीसपेक्षा जास्त स्टार्टअप आहे. त्याच्यामध्ये ग्लोबल डिसेबिलिटी इन्क्युबेटर लंडनचे जे आहे त्यांच्यासोबत आम्ही कोलॅबरेट करतोय. याच्या व्यतिरिक्त कॉलेजचे मुलांच्यासाठी पन्नासपेक्षा जास्त कॉलेजेसनी पर्पल सॉल्वथॉन म्हणून आमचा एक इव्हेंट आहे अ, याच तीन दिवसामध्ये, ज्याच्यामध्ये भाग घेतलाय, ज्याच्यामध्ये मुलांना दिव्यांग बांधवांच्या संदर्भातली जे काही त्यांचे इश्यूज असतात, काही प्रॉब्लेम असतात, ते आम्ही त्यांना ॲज अ हॅकथॉन म्हणून देतोय. आणि ते दोन दिवस काम करून, म्हणजे आज संपूर्ण दिवस, उद्या संपूर्ण दिवस, सगळे पन्नास टीम बसले ते त्याच्यावर सोल्युशन काढताय आणि उद्या प्रेझेंट करणार आहे आणि त्यांना आपण अवॉर्ड सुद्धा याच्यामध्ये अ, याच्यामध्ये देणार आहे. याच्या व्यतिरिक्त पॅनल डिस्कशन्स आहे, ज्याच्यामध्ये संपूर्ण भारतभरातले अ, खूप वेगवेगळे एक्सपर्ट्स, डिसेबिलिटी सेक्टरमध्ये काम करणारे सगळे एक्सपर्ट्स आपण बोलवले. खूप वेगवेगळे टॉपिक्स आहे, gender and disability, media and disability, U D I D, R P D ऍक्टचं implementation. आणि हे जे पॅनल डिस्कशन आम्ही घेतोय आज आणि उद्या, त्याचा जे मुख्य आपला हेतू आहे की दिव्यांग भवनाच्यासाठी अ, मागच्या वर्षापासून आपण दिव्यांग भवनाची सुरुवात केली, पुढची स्ट्रॅटेजिक वाटचाल कशी राहावी, पुढे पाच ते दहा वर्ष पण काम कसं करावं, कसे कसे टप्पे घ्यावे, त्याचा संपूर्ण ऍक्शन प्लॅन या दोन दिवसाचे पॅनल डिस्कशनच्या नंतर आपण करून घेणार आहोत. याच्यामध्ये युनिसेफ आमचा नॉलेज पार्टनर आहे आणि खूप वेगवेगळी ऑर्गनायझेशन्स एकत्रित या पर्पल जल्लोषसाठी अ, पुढे आलेले. याच्या व्यतिरिक्त काही सांस्कृतिक कार्यक्रम आहे. आजच साहित्य संमेलन झालं, गझलचा काही कार्यक्रम आहे, काही लेखकांशी आपण ल- जे आपले दिव्यांग लेखक आहे त्यांच्याशी गप्पाचा कार्यक्रम आहे. आज संध्याकाळी मिरेकल ऑन व्हील म्हणून खूप अ, म्हणजे द- देशभरात फेमस झालेला असा ग्रुप आहे, ज्यांचा डान्सचा परफॉर्मन्स आहे. आपल्या दिव्यांग बांधवांचा आज फॅशन शो सुद्धा आहे. याच्या व्यतिरिक्त क्रिएटिव्ह कॉर्नर्स आहे, टॅक्टाईल पेंटिंग आहे, अ, काही आपले एबलिम्पिक्स ज्याला आपण म्हणतात, तसे आपले पॅरालिम्पिक्स सारखे आपला काही गेमिंगचे आपण झोन पण याच्यामध्ये क्रिएट केलंय. डाऊन सिंड्रोमचे जे पेरेंट्स असतात आणि जे आपले मुलं मुलं असतात, उद्या त्यांचे पेरेंट्सच्या सोबत डाऊन सिंड्रोमच्या साठीचे संपूर्ण कॅम्प पण आहे. तर ओव्हरऑल आम्ही प्रयत्न असा केला आहे की दिव्यांग आपला जे संपूर्ण डिसेबिलिटी सेक्टर आहे त्याचे सगळे आयाम याच्यामध्ये इन्क्लूड करावं आणि लोकांना एक पॉसिबिलिटी दाखवायची की पॉसिबिलिटी काय काय होऊ शकतो.
याच्यामध्ये आपला एन जी ओज पण बरेच आम्हाला मदत करतात. जवळपास सत्तर एक एन जी ओ जे आहे संपूर्ण P C M C Pune एरियामध्ये काम करताय, त्यांचे सुद्धा स्टॉल याच्यामध्ये. Government of India, government of महाराष्ट्राचा खूप मोठा आम्हाला याच्यामध्ये एक पाठिंबा भेटलाय. गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचे संपूर्ण देशभरातले सर्व स्टेट्सचे जे आपले कमिशनर फॉर डिसेबिलिटी असतात, सर्व आपले कमिशनर फॉर डिसेबिलिटी त्यांच्या पॅरलल कॉन्फरन्स डबल ट्रीमध्ये सुरू आहे. त्याच्यानंतर सगळे आज संध्याकाळी या पर्पल जल्लोषसाठी सुद्धा येणार आहे. तर गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचे मार्फत सुद्धा याच्यामध्ये खूप आम्हाला पाठिंबा भेटलाय आणि ते पण याच्यामध्ये सहभाग झाले. आणि आपले स्टेटचे सुद्धा डिसेबिलिटी कमिशनर अँड जे आपला दिव्यांग डिपार्टमेंट आहे ते पण याच्यामध्ये आम्हाला सम्मिलित झालेलं आहे.
परिसरामध्ये खाली आपण पाहू शकतो की अनेक स्टॉल लावण्यात आलेले आहेत, ज्यामध्ये घरकुल संस्था, ऑर्गनायझेशन आहेत, हँडिकॅप वेलफेअर ज्या पण संस्था आहेत, अनेक शैक्षणिक ज्या संस्था आहेत त्या पण दिसत आहेत. याबद्दल काय सांगता?
तर सर्वात मोठा जे एक याचा आयाम आहे की खूप वेगवेगळी ऑर्गनायझेशनशी आपण कोलॅबोरेट करतो. जसं आपणच म्हटलं, आपल्या शहरामध्ये, पुणेच्या शहरामध्ये काही आपला स्पेशल स्कूल्स आहे दिव्यांग आपल्या मुलांच्यासाठी, ते स्कूलचा याच्यामध्ये सहभाग आहे. त्या स्कूलचे मुलं सुद्धा याच्यामध्ये आले. बरेचसे कॉलेजेस, म्हणजे मला खरं कौतुक केलं पाहिजे आपले शहराचे कॉलेजेसचा, त्यांचे जवळपास शंभर व्हॉलंटियर्स डेली आम्ही आमच्याकडे ठेवले. व्हॉलंटियर्सला ठेवण्याचं कारण एवढाच होता की कोणी व्हीलचेअरवर असेल, कोणी काही इतर आपला पर्सन विथ डिसेबिलिटी आला तर त्यांना एंड टू एंड मदत करणे, त्यांना कुठे जायचं असेल, त्यांच्या इंटरेस्टप्रमाणे कुठे जायची त्यांची इच्छा आहे, जेणेकरून संपूर्ण व्हॉलंटियर्सच्या मार्फत त्यांचा संपूर्ण जे कॉन्क्लेव्हचा प्रवास सुकर राहणार आणि त्यांना काही प्रॉब्लेम येणार नाही. संपूर्ण कॉन्क्लेव्हच्या ठिकाणी सुद्धा आम्ही एक्सेसिबिलिटीच्या शंभर टक्के याच्यामध्ये आपला काळजी घेतली आहे. Right from toilets to other overall arena should be accessible. आणि जे काही आपली वेगवेगळी ऑर्गनायझेशन याच्यामध्ये सम्मिलित झाली आहे, संपूर्ण ऑर्गनायझेशनचा खूप एन्थुझियाझम पण खूप जास्त आहे. म्हणजे एन जी ओच्या स्टॉलमध्ये तर आम्हाला शेवटी नको म्हणावं लागलं because स्पेसची म्हणजे कमतरता, सगळं आपला हॉल भरून गेला. म्हणून all stakeholders I think are very very excited. Most importantly हा एक डायलॉग सुरू करण्याचा प्रयत्न आहे संपूर्ण आपला सोसायटीशी, संपूर्ण आपल्या सिटीशी. आणि जे आपण नेहमी म्हणतो की दिव्यांग बांधवांना तुम्ही असा सिंपतीची नजरेने बघू नका, त्यांना एम्पतीची नजरेने बघा आणि त्यांच्यासाठी बॅरियर्स कमी करा, जेणेकरून त्यांची जी एबिलिटी आहे, केपेबिलिटी आहे, ते शंभर टक्के it can become limitless you know demonstration of their capabilities, and I think we are seeing it here.
खाली एक नोंदणी कक्षाचा सुद्धा आपल्याला स्टॉल दिसतो आहे, तिथे दिव्यांगांचा कसा प्रतिसाद मिळतोय आतापर्यंत?
प्रतिसाद खूप चांगला आहे. नोंदणी आम्ही काही कंपल्सरी ठेवलेलं नाही फ्रँकली स्पीकिंग, पण आपला दिव्यांग भवनाचं नोंदणी तिकडे ठेवली आहे. त्याच्या मागचं कारण हेच आहे की सर्व या दिव्यांग बांधवांना आम्ही असा पण रिक्वेस्ट करतो की जे जे कोणी इथे आला त्यांनी दिव्यांग भवन पण व्हिजिट करावा. त्या ठिकाणी सुद्धा बरेच ऍक्टिव्हिटी आमचा मागच्या वर्षापासून सुरुवात झालेली आहे. आणि नोंदणीचा बेनिफिट मला असा पण राहील की त्याच्यानंतर दिव्यांग भवनाच्या मार्फत त्यांना मला टच बेस करता येईल. कोणाला काही वेगवेगळी त्यांचे आपला डिसेबिलिटी प्रमाणे त्यांना कोणकोणती थेरपी त्यांना फायदेमंद होऊ शकतो, त्यांना बेनिफिशियल होऊ शकतो, ते पण आपण याचा पुढचा कोलॅबोरेशन त्यांच्यासोबत करणार आहोत.
सायंकाळी जे औपचारिक उद्घाटन होणार आहे त्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार येणार आहेत, तर एकंदरीत त्याबद्दल काय?
माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी प्रोग्राममध्ये यायची अजित पवार सरांनी हमी दिली आणि आज त्यांनी जवळपास दीड ते पावणे दोन तास ठेवलं. तर त्यांना आपण सगळा एक्झिबिशनचा स्पेस, स्टार्टअप्स, पर्पल सॉल्वथॉन, एन जी ओचा स्पेस आणि सगळा, आणि नंतर एक औपचारिक आपला ओपनिंगचा कार्यक्रम राहणार आहे, ज्याच्यामध्ये गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचे Secretary for Ministry of Empowerment of Disabled Persons Rajesh Agarwal sir पण येणार आहे आणि इतर पण लोक, आपले शहराचे सन्मान्य आमदार, खासदार सर त्याच्यामध्ये येणार आहे. संडेला क्लोजिंग सेरेमनीला आपले ऑनरेबल गव्हर्नर महाराष्ट्र राज्य त्यांचा पण प्रोग्राम आम्हाला प्राप्त झाला आहे आणि ते साडेपाच वाजता त्यांचे हस्ते आपण क्लोजिंग सेरेमनी आणि जे काही आपले काही अवॉर्ड्स आहे, पर्पल सॉल्वथॉन वगैरेचे जे टॉप विनर्स आहे, ते मान्य गव्हर्नर साहेबांच्या हस्ते आम्ही संडे त्यांना अवॉर्ड सुद्धा देणार आहोत.
तर आपल्यासोबत होते पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंग. यांनी दिलेल्या माहितीनुसार आज सायंकाळी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार उद्घाटन करणार आहेत. यासोबतच जे दिव्यांग लोक आहेत त्यांच्यासाठी सिम्पॅथी न ठेवता त्यांना एक सर्वसामान्यांचाच दर्जा देण्यात यावा असं आवाहन त्यांनी संपूर्ण नागरिकांना केलं आहे. कॅमेरामॅन भानुदास हिवराडसह चैताली साटोडे, आपला आवाज, पिंपरी चिंचवड.